मित्रांनो, मुंबईमधील पहिला पहिला पावसाचं आगमन झालंय. आता मी निघालो जॉबवरून माझ्या घरी जायला आणि पावसाचं आगमन, जोरात पाऊस होता, मी बाहेर पडलो नव्हतो. आता बाहेर पडलोय. हा पाऊस येतोय जातोय. आता मला भिजत जायला लागणार आहे घरी. भिजत चाललोय मी, कारण माझ्याकडे छत्री तरी काय नाही. आपण काय छत्री कशाला आणतोय, पाऊस एक दिवस जाईल, नाटक जाईल. सुंदर असा पाऊस आणि मातीचा वास, सुगंध सुटलाय हा कोकणा आपल्या मुंबईमध्ये. सुंदर पावसाचं आगमन झालंय, एकदम मस्त मस्त वाटतंय, गारगार. पाऊस खूप जोरातला आहे. आता आमच्याकडे तर खूप येऊन गेला, सर्वकडे पावसाचं आगमन झालंय. एकदम भारी भारी वाटतंय. पण छत्रीनं भिजत जावं लागतंय आता मला, कारण बसला पण खूप गर्दी आहे आज. आता सर्व काय बसला थांबणार आहेत आणि बस पण जास्त नाही आहेत, त्यामुळे आज गर्दीच गर्दी. मी आहे वरलीला. इकडे सर्व रील्स असतात, रील्स बनवत इथे. हा या रील्सवाल्यांचा भरपूर आहे ते, मला खूप वेळा भेटतात ते. सुंदर पावसाचा नजारा. वारा एवढा होता ना संध्याकाळी 4 वाजल्यापासून. हे बघा, झाडं बिडं सर्व आडवे पडले, खूप वारा होता. हे बघा, वाट लावून टाकली. झाडे बिडे कुठे तुटले असतील इकडे मुंबईमध्ये, कारण एवढा वारा होता ना, अचानक भयानक काळोख झाला होता. बघा ढग बघा. पाऊस काय आला आणि लोकांची एवढी घाय गलबल लागणार, बसला एवढी लाईन आहे ना, खूप आहे. म्हणून आपण चालत जायचा निर्णय घेतला. पावसाची मजा घेऊया, पावसात भिजत जाऊया. चला या पावसात भिजायला. हे का पाणी पण भरलेलं आहे. Mumbai भरायला टाइम लागत नाही, कधी पण भरते. पावसाचा नजारा म्हणून आम्ही चाललोय भिजत. खूप भारी वाटतंय जरा पावसातून. एकदम रोड बी सर्व ओले ओले झाले. पण आता गाडी चालवणं रिक्स आहे, सावकाश गाडी चालवावं लागते, कारण बाईक स्लिप होते, कारण पेट्रोल कुठे सांडलं असतो, ऑइल सांडलं असतो, सांडलं असतो, त्यामुळे कशा गाडी स्लिप होण्याची शक्यता असते, त्यामुळे गाडी सावकाश चालवते. आपली गाडी आता उभी आहे आपल्या खार स्टेशनला, आपल्याला गाडी घेऊन जायचं आहे, आपल्याला सावकाश चालवावं लागणार आहे. खूप भारी वाटतंय. मी आहे आता वरलीमध्ये, वरलीवरून चाललोय घरी. खूप भारी वाटतंय एकदम पावसाचा. मगाशी एवढं जवळ होतं ना, खूप जवळ होतं, म्हणून मी थांबलेलो. नंतर पाऊस उडाला, परत थांबलो. खूप लेट झाला मला आज निघायला, म्हणून मी पोचलो असतो अर्ध्या, घरी पोचलो असतो अर्ध्यामध्ये. यावा पावसाची मजा घ्यायला यावा. जातो आता मी पण फिरायला बाहेर, मित्र विचारतो आणि जातो. पाणी भरेगा. हे लाकडं पडेल मंगाशी, कारण एवढा जवळ होता ना, एवढा जवळ होता ना, खूप जवळ होता, खूप वारा सुटलेला, सगळा धुवा धुवा आणि अंधार एवढा होता ना, खूप झाला होता. पाणी बघा साचतंय. पावसाला सुटलाय मोठा जोर, पावसाला जोर चढलाय, खूप खूप पाऊस पडतोय. खारला आलो आता, खूप पाऊस, वरलीला पाऊस नव्हता. हे बघा कसला पाऊस पडतोय बघा. ट्रेन बघा कशी लागला.
आता मी जाऊ कसा? बाईक आणले मी आणि बाईकने जाऊ कसा मी आता? भिजत जावं लागणार, पण नाहीतर पाऊस जाईपर्यंत वेळ पडणार. तो बघा विमान उडतंय बघा वरती, तो उडतंय आपल्याकडे विमान. आपल्याकडे एअरपोर्ट जवळ आहे ना सांताक्रूजला, आपण राहतो एरियातच ना, चांगल्या पॉश एरियात राहतो आपण. एवढा पाऊस पडतोय, आता जाऊ कसं मी मंडळी, सांगा जरा. मला जायचं आहे काटा रोडला भिजायला पावसात, पण आता जाऊ कसं? येता माझ्याकडे बॅग बिग सर्व आहे, मोबाईल आहे, सर्व काय आहे, भिजू शकत नाही, कॅमेरा पण आहे, सर्व आहे, पण करू काय? भिजावाला खराब होईल, गोप्रो आपला काय नाही होणार गोप्रोला. सुंदर असं वातावरण झालंय, ढगाळ, एकदम भारी वाटतंय. हा आहे आमचा खार स्टेशन आणि खार स्टेशन आम्ही आलोय आता आणि पावसाची जोरदार तयारी चालू झाली आहे बघा. खार स्टेशनला पण आमचे कामं चालू आहेत सर्वकडे. विरारवाल्यांची ट्रेन आहे, विरार ट्रेन बघा कशी भरून जाते एकदम फुल. मित्रांनो, मी आता आलोय खार स्टेशनला. खार स्टेशनला आलोय पण पाऊस काय जायचं नाव घेत नाही आहे आणि आपल्याला आता भिजत जावं लागलं. आपल्याला बाईक चालवायची आहे. इथे माझी गाडी आहे बघा, इथे माझी गाडी उभी आहे, ती पण बिचारी भिजली माझी गाडी. आता कालच धुतली होती तिला, परत घाण झाली, आता घाण होणार पावसातून. पण मी आता वरलीवरून त्या तिकडे पाऊस होता काय, तर खारला तसं पाऊस त्याने जोरदार तयार लावले, मोठा आलाय बघा. तर लोक भिजत होते त्यांचं माझ्या तर मला काय ती बघ बिचारे गाडी पाडली त्या टेम्पोवाल्यांनी, असे वाटलं होतं माझ्या गाडीची मशीन वाट लावली इथे पाडून पाडून. मला भेटला नाही कोण पडता येईल मग असे पाडता येईल, ठीक आहे. पण आता काय, आता व्हिडिओ काढायला भेटणार नाही मला, तर जातो मी डायरेक्ट गाडी घेऊन घरी. नंतर बघूया कुठे फिरायचा प्लॅन झाला तर जाऊ भिजायला. चला
मित्रांनो, मी आता गाडीवर बसलोय, गाडी एका हाताने चालवतोय आणि व्हिडिओ काढतोय. गडगडते बघ असा जोरात एकदम सुंदर असं पावसाचं वातावरण आणि आपली गाडी आपण चाललोय आता गाडी घेऊन, तर मजा येते बघा. सुंदर असा व्ह्यू एकदम भारी वाटतंय बघा. आपल्या गावचा फोटो आहे, हे नाही आता.